मी संयम ठेवल्यामुळे आज तिसऱ्यांदा निवडून आलेलो आहे याचं सगळं श्रेय माझ्या सहकाऱ्यांना भोसरी विधानसभेतील सुज्ञा नागरिकांना देत आहे भोसरीचे आमदार महेश लांडगे तिसऱ्यांदा भोसरी विधानसभेतून निवडून आलेले आहेत आणि यावेळी कार्यकर्त्यांनी जल्लोष केला निवडून आल्यानंतर आमदार महेश लांडगे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना माझा संयम आणि सुज्ञा नागरिकांमुळे मी निवडून आल्याचं त्यांनी सांगितलं आहे श्रेय नेमकं कुणाला द्याल तिसऱ्यांदा हॅट्री झाली आपली विजयाचं श्रेय आमच्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना माझ्या मतदारसंघातल्या सर्व सुज्ञ नागरिकांना सगळ्या मतदारांना माझं हे राहील कार्य माझ्या सहकाऱ्यांनी जे माझ्यासाठी परिश्रम घेतले आणि जो काय संयम दाखवला त्याच्यामुळं माझी विजय आज तिसऱ्यांदा भोसरी मतदारसंघातून मी साजरा करतो महायुतीला आपल्याला मंत्रीपद मिळेल अशी अपेक्षा आहे भोसरीकरांची प्रभूजी रामाची कृपा काय